काय बाबूराव, बरं आहे ना?
काय म्हणता बोला. हा, एकदम मजेत.
कुठं निघाले होते सकाळी सकाळी?
सकाळी ना नाही, शूटिंगला निघालो ना.
कुठं?
तुमच्या चॅनलला. म्हणजे तुम्हाला माहित नव्हतं काय?
नाही ना.
म्हणजे पहा आता तो द्या तो द्या, तुम्ही कॉल करते आम्हाला. हा, तुमच्या झोपा होती नाही, काय कळत नाही यार.
अहो काय सांगा, त्या सकाळी उठतोय लवकर बर का, पण मग अं, डबे आवरते नाही बाया माणसाचे.
हा हा, एवढा मोठा प्रॉब्लेम हो तुमचा.
हा, मग स्वयंपाक होत नाही ना लवकर. लहान पोरग आहे, त्याला शाळेत सोडवायचं राहतं, त्याचं आवरा सावर.
हा हा, नाही मा कसं एक दिवस आता शिवाय सकाळी आंघोळ केली का, चहा पाणी घातला का, स्वयंपाक होईल राहतो, जेवण करायचं आणि निघायचं लगेच.
हा, त्याच्यामुळे. हा हा
पण पहिला फोन तुम्हाला झाला ना सकाळी सकाळी. मग मग शरद भाऊला केला, शरद भाऊ आंघोळीला जायला होते.
हा मग हा,
स स्वाती वहिनीने फोन उचलला, ते म्हणा आंघोळीला गेले ते.
असं आहे का?
हो
लांब गे बाईला फोन केला होता का?
हो, त्यांना फोन केला हो, ते तयार आहे.
तिथं आता ऊन इतकं लागायला लागलंय तुमच्या भागामध्ये, माप नाही त्याला.
नाही आता बाग कसं आहे, आता काही काही ठिकाणी ड्राय बाग आहे ना हो. आता पाणी नाहीच आहे ब- बऱ्याच ठिकाणी.
यंदा पाऊसही झाला नाही हो.
नाही हो, पाऊस झाला नाही ना, आज लय मोठा प्रॉब्लेम झाला. नाही तर एवढं लोक कुठं उन्हाळा लागत आहे का?
तेच ना.
अजून होळी होणार, मग होळीत ना येऊ पडत, मग तिकडं मोरा उन्हाळा चमकतो असं.
विहिरीला पाणी आहे की नाही तुमच्या?
हा, आहे ना आता स- आता सध्या आहे ना. म्हणजे प्यायचं काम होईल बा असं.
परत बरं पाणी नाही का मग?
नाही नाही, बरं नाही, शेतीत नाही ना आता काही.
हा, तेवढं तरी बरं आहे बा.
हा का नाही, काहीच नाही, काहीच नाही.
कांदे बिंदे आता काहीच नाही का वा?
कांदे ओपन मोकळा झाला.
यंदा कांद्याला काही भाव भेटले नाही हो.
नाही हो ना, आता निर्यात चालू केली पा सरकारनं.
ते असंच राहत. ते तुम्हाला सांगतो, जर शेतकऱ्याच्या मालाला जर भाव दिला ना, तुम्हाला सांगतो आपल्या देशात सगळ्यांचे धंदे चालतील, माहिती का?
हं. हो, सगळ्याचे सगळ्याचे हो. रस्त्यावर जो म्हणते ना काय ओपितो पाव, आईस्क्रीमवाला येते.
काही असो तो.
अहो ते धंदा करताना पान किती उन्हात तानात येतात आहे, आईस्क्रीम ओपित्या, बरोबर की नाही?
अहो काय करणार आहे, बेरोजगारी वाढली तेवढी,
मग
माप नाही त्याला.
नाही ना,
अहो नोकऱ्या सुद्धा राहिल्या नाही, नोकरीला लोक होते ते सुद्धा काढून टाकले काही नाही तर.
काढून टाकलेले सगळे कॉन्ट्रॅक्ट पद्धती देऊन करून टाकले यांनी.
हा, प्रायव्हेट डायरेक्ट आहे ना, टेम्पररी भरत्या करून टाकी द्या.
हा हा. आणि तीनशे रुपये चारशे रुपये रोजाना बारा घंटे आठ घंटे ड्युट्या देत्या आणि मोकार कामराव पाय देऊन हाकून घेत्या हो. काय सांगा त्या,
हा मग.
रक्त पेते कंपन्या रक्त.
रक्त प्यात्या हो लोकांचं रक्त.
आणि तुम्हाला सांगतो बरोबर का, आमचे अं, जवळजवळ गावातले आजूबाजूचे धंदेवाले व्यापारी लोक इतके टेन्शनमध्ये आहे, धंदे पाणीच नाही.
हा हा हा.
आणि
अहो शेतकऱ्याला झाला तरच त्यांचे पाणी करणार आहे.
हा मग.
आणि इतके जण असे अटॅकने जाऊ राहिले ना, काय सांगायचं तुम्हाला.
हा, मग टेन्शन घेऊन घेऊन
आमच्या गावामध्ये एक गेलं का एका मागं आहेच दोन तीन जण
असं बरोबर.
चांगले चांगले असे अटॅकने, माहिती का.
नाही, माणसं टेन्शन सोपं नाही.
टेन्शन म्हणजे बाबूराव, जर पैसा पाणी नसला, कुटुंब चालवायचंय प्रत्येकाला, प्रत्येकाच्या घरात काही ना काही कोणी ना कोणी आजारी पडत आहे, दवा पाणी.
हो. मग आणि दवाखाने महागडी झाली.
मग आज
सोपं कोणतंही सांगा ना. अहो हात लावायचे हजार रुपये फी, विचार करा तुम्ही. नाशिकला जा डॉक्टर.
अहो जाऊन आलो कालच, मेवण्याला घेऊन गेलो, सातशे रुपये घेतले हात लावायचे.
हा हा
पण एवढं आहे वा, त्यांनी गोळ्या दिल्या, अं, दहा गोळ्या दिल्या, तेवढ्यात तो बराच झाला बरं का, एवढं आहे बा.
हा. असं हा.
मग ते कसं आहे, पण मग अं, गरिबांनी कुठून आणायचे एवढे पैसे?
नाही ना, गरीबाचा मोठा दवाखाने करणं म्हणजे त्यांना मरणंच काम आहे शेवट.
आता माझी पोरगी ऍडमिट होती मागच्या हप्त्यात, तिचा पंचवीस हजार रुपये बिल झालं आणि माझं तीस हजार रुपये झालं.
हा असं.
सांगा बरं आता, हा
बरोबर.
किती अवघड खेळ आहे बरं.
मग काय
सगळ्या नुसत्या कावीळ आणि पांढऱ्या पेशीला जर एवढे पैसे लागायला लागले हो.
हा ना, बरोबर. हा, तुमचे चांगले बिल झालं असेल का हो?
हा मग जवळ आता मी सहा सात दिवस होतो, अर्पिता पाच दिवस होते.
तरी पंधरा सोळा हजार रुपये तुमचे झाले असेल तरी.
नाही नाही, मेडिक्लेम असल्यामुळे ना ते डबल करीत आहे.
हा का, अच्छा अच्छा. हा
त्याचा मेडिक्लेम होता म्हणून ठीक आहे बाबूराव,
हा, माझा गरीबाचं काय असतं.
त्याच्यामुळे ते लाख रुपये झाले, त्याला काय एवढं हे नाही समजा.
हा बरोबर आहे.
आता मेडिक्लेम जरी असला पण आधी पैसे भरावे लागते ना बाबूराव.
हो मग अगोदर पैसे भरा.
आणि त्याच्यातही पैसे भरायला पाहिजे.
दोन वर्ष माझे असेच गेले ना, दोन
हा बस बरोबर.
मग ते कॅश कॅशलेस नाही का त्यांच्याकडं?
वर्ष कॅशलेसच झाला ना आता.
नाही, मग तू कसं म्हणतो पैसे भरायला लागत आधी?
नाही नाही, हे अं, वर्ष कॅ म्हणजे मेडिक्लेम ला खूप आहे ना पाहिजे, मेडिक्लेम भरावं लागतं ना आधी पण.
हा हा हा. म्हणजे दर वर्षाला तो रिन्यू करायला लागतो
तुमचं मॅडम
हा
बाबूराव.
हो मग.
दरवर्षी बावीस हजार रुपये.
हा, वर्षाचे भरायचे बा.
हा दोन वर्ष तर माझे असेच गेले, बावीस बावीस चोवीस चौवेचाळीस हजार असेच गेले.
हा
या वर्षी माझा झालं बा काहीतरी फायदा.
बाबूराव, मी दोन हजार सात पासून मेडिक्लेम भरतोय बरं का फॅमिलीचा, आणि कधी एक पैशाचा कधी फायदा घेतला नाही बरं का.
हा. अच्छा. हो.
काय आजारीच पडलं नाही तेव्हा, काय किरकोळासाठी कुठं आपण ऍडमिट नाही केलं बा.
हा बरोबर. नाही ना, पोट दुखलं आणि डोकं दुखलं याला कुठे जाणार आहे का आपण सध्या?
हा नाही, त्याला तर नाही. आणि दोन हजार सोळा का सतरा पासून मी बंद केला आणि त्याच्यानंतर मला नेमके दुखणं चालू झालं.
हा हा बरोबर.
या या अशा गमती होत्या बरं का.
अशा गमती होत्या. मग ते आपल्या नशिबात ते असं म्हणा फायदा.
आणि दोन दोन महिन्यात मला चाळीस हजार रुपये लागले बरं का.
हा हा.
हे नस दबली नाही तर तर उजव्या हाताला पूर्ण मुंग्या यायला लागल्या.
हो. हा.
चाळीस हजार रुपये लागले, म्हणजे आठ हजार रुपये नुसते एम आर आय करायला लागले, पुन्हा एक्सरे केला वेगळा, त्याच्यातच द- जवळपास नऊ दहा हजार रुपये गेले.
हो.
हो मग C C G, S S G, E G लय
अहो ते सगळ्याच
हा
प्रकार आहे ते एम आर I मध्ये.
सगळ्याच चाचण्या करावं लागत मग शरीराच्या
मग.
एम आर I मध्ये लय प्रकार राहतात त्याच्यामध्ये सगळंच.
असे.
आता नाही का अर्पिताचा आधी ए सी जी केला, नंतर ई जी केला, नंतर पण एम आर आय करा. मी काही केलाच नाही एम आर आय.
हा आता या कपाला याला काय एम आर करायची गरज.
नाही नाही, ते पडली होती ना चक्कर येऊन, डोक्यावर पडली होती, दोनदा पडली होती.
हा असं असं असं. हा. अशा काही गोष्टी राहत्या, काय सांगत.